नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी तिळाची आणि खोबऱ्याची बर्फी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. गॅसवरती कढई गरम करून झाली की यामध्ये एक छोटी वाटी पांढरे तीळ आहेत ते भाजण्यासाठी घालून घ्यायचे. गॅस लहान ठेवायचा आणि हे तीळ आपल्याला खरपूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले कसे ओळखायचे? ज्यावेळेस तीळ व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने तडतडायला सुरुवात झाली की समजायचं तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ आहेत ते एका ताटामध्ये लगेच काढून घेऊयात. आता गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायची आहे. यावेळेस आपल्याला यामध्ये 4 ते 5 हिरवी वेलची आहे ती घालून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण शेंगदाणे भाजतो तशाच पद्धतीने ही वेलची आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता भाजलेली वेलची आपण बाजूला काढून घेऊयात. यावरती डाग बघा, अशा पद्धतीने वेलची आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये एक मोठी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने मोजले तर 2 वाटी हा खोबऱ्याचा किस आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला गॅस लहान करून थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजत असताना सतत हलवत राहायचं. खोबऱ्यातून तेल बाहेर यायला सुरुवात होते आणि खोबरं पटकन करपलं जातं. हे आपल्याला खोबरं अजिबात करपून द्यायचं नाही आहे. हलका रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरंही छान भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे भाजलेले खोबरे ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. खोबरं ताटामध्ये काढल्यानंतर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तीळ आणि खोबरं आपल्याला थंड झाल्यानंतर वापरायचे आहेत. आता गॅस पुन्हा चालू करूयात आणि पुन्हा यावरती कढई ठेवून घेऊयात. कढई गरम झाली की यामध्ये एक छोटी वाटी साखर घालून घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण तीळ घातले होते त्याच वाटीने एक वाटी मी साखर घातलेली आहे. आता याच वाटीने अर्धी वाटी साखर भिजेल इथपर्यंत पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला ही साखर पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. एकदा हलवून घेऊयात. पाणी गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. साखर यामध्ये छान अशी विरघळली गेलेली आहे. आता यामध्ये एक वाटी म्हणजे ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने 1.5 वाटी गूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. साखर 1 वाटी घेतली होती तर गूळ आपल्याला 1.5 वाटी वापरायचा आहे. आता हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये संपूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. याचा फेस येईपर्यंत छान असं उकळवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता या पाकाला छान असा फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता एका स्टीलच्या प्लेटीमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे. हा पाक तयार झालेला आहे का तो पाहण्यासाठी थोड्या प्रमाणात पाक घ्यायचा आणि या पाण्यामध्ये घालून घ्यायचा. पाण्यामध्ये पाक घातल्यानंतर याची जर गोळी तयार होत असेल, व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने, तर समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. लगेच आपण गॅस बंद करून घेऊयात, नाहीतर हा पाक पुढे जाऊ शकतो. आता गॅस आपण बंदच केलेला आहे. आता याच पाकामध्ये भाजून ठेवलेलं सुकं खोबरं आहे ते संपूर्ण खोबरं यामध्ये घालून घ्यायचं. आता याच खोबऱ्यामध्ये आपल्याला जे भाजलेले पांढरे तीळ आहेत ते पण घालून घ्यायचे. जर तुम्हाला खोबरं आणि हे तीळ मिक्सरमध्ये फिरवून या स्टेजला घालून घ्यायचं असेल तर घालून घेऊ शकता. आता हे खोबरं आणि तीळ आहेत ते या पाकामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोड्या प्रमाणात साजूक तूप घातलं तरीही चालेल. तूप घातल्यामुळे हे मिश्रण कढईला चिकटलं जात नाही. इथे पाहू शकता याचा घट्ट असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस अजून आपला बंदच आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तरी याचे गरम आहे तो पण लाडू बांधले अशा पद्धतीने तरी चालतील, पण हे मिश्रण मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. अगदी सुटसुटीत असं एक कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेलं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि याची अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यायचे. इथे पाहू शकता, इथे मी या तिळाची, गुळाची, साखरेची आणि खोबऱ्याची पावडर बनवून घेतलेली आहे. अगदी बारीक अशी पावडर बनवलेली आहे. सगळीच आपल्याला अशाच पद्धतीने पावडर बनवून घ्यायचे. एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी सगळ्या मिश्रणाची पावडर करून घेणार आहे. जी शेवटची बॅच आहे त्यामध्ये आपण जी भाजलेली वेलची होती, 4 ते 5 भाजून ठेवलेल्या वेलची, ते यामध्ये घालून घ्यायच्या आणि याची आपल्याला पावडर बनवून घ्यायचे. वेलची भाजल्यामुळे या मिश्रणामध्ये ही वेलची पटकन बारीक होते आणि यामध्ये अजिबात साल राहत नाही, अगदी याची पावडर होऊन जाते. इथे आपली संपूर्ण मिश्रणाची पावडर तयार झालेली आहे. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायची. आता यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे आणि जी आपण मिश्रणाची पावडर बनवलेली आहे ती पावडर यामध्ये घालून घ्यायची. गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवायचा आहे. लगेच आपल्याला सतत हलवत गॅस लहान ठेवून हे मिश्रण थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून थोड्या प्रमाणात तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यामुळे ही बर्फी अगदी मऊसूद होते. तीळ आपण भाजून घेतलेले आहेत, खोबरेही आपण भाजून घेतलेले आहे, त्यातूनही संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता थोड्या प्रमाणात आपण तूप घातलेलं होतं आणि तिळाचं तेल आणि खोबऱ्याचं तेल बाहेर आल्यानंतर हे मिश्रण गॅस लहान करून भाजल्यानंतर अशा पद्धतीने दिसतं. आता हे मिश्रण आपल्याला गरम आहे तोपर्यंतच एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत आपल्याला सपाट बुडाचा पेला असतो, वाटी असेल त्याने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आणि गरम आहे तोपर्यंत सुरीने कट करून घ्यायचं आहे.
इथे वडी संपूर्णपणे कट करून झालेली आहे. आता अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर याची आपल्याला वडी बाहेर काढून घ्यायची आहे. उलटण्याच्या साहाय्याने आपण या वड्या मोकळ्या करून घेऊयात. अगदी सहजरित्या या ताटापासून वेगळ्या होतात. दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे त्यापेक्षा चवीला खूपच छान लागते. अशी आज आपण खोबऱ्याची आणि पांढऱ्या तिळाची बर्फी बनवलेली आहे. तुम्हाला मी एक वडी मोडूनही दाखवते. अगदी कुरकुरीत अशी ही वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.